आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेचे रणधुमाळी सुरू झालेले आहे. आपण पूर्वीच्या भागात बघितलं की कोल्हापूर महापालिकेत महायुतीच्या जागा वाटप साधारणतः कसं होईल, भाजपला किती जागा, राष्ट्रवादीला किती जागा, शिवसेनेला जागा किती, या संदर्भात आपण चर्चा केली. साधारणतः 40-30-11चा फॉर्म्युला आहे. किरकोळ इकडं तिकडं होईल. 40 जागा या भाजपला, 30 जागा शिवसेनेला आणि 11 जागा या राष्ट्रवादीला. राष्ट्रवादीच्या ज्या काही जागा आहेत त्यामध्ये 2-3 वाढ होईल. शिवसेनेमध्ये सुद्धा साधारणतः एवढ्याच जागा मिळण्याची शक्यता आहे. आणि भाजप आपल्या मित्र पक्षांना सामावून घेण्यासाठी, तारणे आघाडी आणि जनसुराज्य पक्षाला सामावून घेण्यासाठी जादा जागा मागणार, या संदर्भात आपण माहिती दिली. आता आपण बघणार आहोत नेमकं महाविकास आघाडीतलं जागा वाटप काय. खरं तर महाविकास आघाडी ही काँग्रेसच्या जीवावर आहे, कारण काँग्रेसच पक्ष आत्ता सक्षमपणे महायुतीच्या विरोधात पाय रोवून उभं राहणार आहे आणि मोठं आव्हान देणार आहे. आमदार सतेज पाटील यांची ताकद या निमित्तानं महापालिकेत काँग्रेस दाखवणार आहे, कारण विधानसभा निवडणुकीत काही गोष्टी घडल्या, त्याचा फटका बसला, पराभव झाला काँग्रेसला, एकही जागा मिळाली नाही. पण महापालिका निवडणुकीत काही झालं तरी आता आपली ताकद दाखवायचीच याच ईर्षेनं काँग्रेस उतरणार आहे. त्यामुळे एकूणच काँग्रेसकडं ओढा जास्त आहे. 400पेक्षा अधिक इच्छुकांनी अर्ज केले, त्यांच्या मुलाखती घेतलेल्या आहेत. त्यामुळे अधिकाधिक लोकांना काँग्रेसची उमेदवार मिळणार हे नक्की आहे. दुसरीकडं शिवसेना उबाठा गटाकडेही साधारणतः अनेकांनी अर्ज केले, त्यांच्याही मुलाखती झालेल्या आहेत. साधारणतः 33 जागा शिवसेनेनं मागितलेल्या आहेत. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडेही 100पेक्षा अधिक इच्छुक आहेत, त्यांनी काही जागा मागितल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोणाला किती जागा मिळणार या संदर्भातला हा प्राथमिक अंदाज आहे. या एकूण अंदाजानुसार आणि झालेल्या चर्चेनुसार काँग्रेस साधारणतः 60पेक्षा अधिक जागा लढवणार हे जवळजवळ नक्की आहे. राहिल्या 21 जागा या आपल्या मित्रपक्षाला मिळणार आहे, कमी जास्त होईल, पण साधारणतः 55पेक्षा अधिक जागा, 55 ते 60 जागा या काँग्रेस लढणार आणि उर्वरित साधारणतः 25 जागा, 21 ते 25 जागा या मित्रपक्षांना मिळणार आहेत. मित्रपक्षामध्ये साधारणतः उबाठाला 12 जागा मिळण्याची शक्यता आहे. त्यांनी 33 जागा मागितल्यात, पण त्यांच्याकडचे जे सक्षम उमेदवार आहेत ते साधारणतः 12 ठिकाणी आहेत. त्यामुळं 12 जागा या उबाठाला म्हणजे ठाकरे गटाला, साधारणतः 3 किंवा 4, जास्तीत जास्त 5 जागा शरद पवार गटाला, 1 जागा डाव्या आघाडीला मिळण्याची शक्यता आहे आणि 1 किंवा 2 जागा या आपला महाविकास आघाडीतून मिळणार आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे गटाला साधारणतः 12 जागा, 4 ते 5 जागा शरद पवार गटाला आणि 1 किंवा 2 जागा आप, 1 जागा डाव्या आघाडीला. या पद्धतीनं साधारणतः 21 ते 25 जागा या मित्रपक्षांना आणि उर्वरित 55 ते 60 जागा या काँग्रेस लढणार आहे. काँग्रेसकडं मोठी फौज आहे. खासदार शाहू महाराज, आमदार सतेज पाटील, माजी आमदार मालोजीराजे, माजी आमदार ऋतुराज पाटील, सचिन चव्हाण, राजू लाटकर या सगळ्यांनी आता फिल्डिंग लावलेली आहे. कारण कोल्हापुरातल्या काही प्रभागात म्हणजे प्रभाग क्रमांक 1, प्रभाग क्रमांक 5, 14, 15, 16, 8, 9, 19, 11, 12 अशा आणि काही प्रभागात काँग्रेसची ताकद आहे. काही ताकदीचे उमेदवार त्यांना मिळले आहेत. विशेष म्हणजे महायुतीकडे उमेदवारांची संख्या प्रचंड आहे, त्यामुळे तिथं तिकीट न मिळाल्यामुळे नाराजीचं नाट्य रंगणार आहे. त्यातले काही उमेदवार, सक्षम उमेदवार हे 100% महाविकास आघाडीला मिळणार आहेत. गळ टाकून काँग्रेस तिथं आहेच, त्यामुळे तेही उमेदवार मिळणार असल्यामुळं काँग्रेसकडे सक्षम उमेदवार निश्चितपणे आता असतील. या जोरावर काँग्रेस आता महायुतीला आव्हान देणार हे नक्की आहे. जास्तीत जास्त जागा काँग्रेस लढणार, त्यानंतर उबाठा बाकीच्या मित्रपक्षांच्या सोबत. त्यामुळे आता कसं आव्हान कुठल्या प्रभागात काँग्रेस किंवा महाविकास आघाडी आपलं आव्हान उभं करू शकेल हे आता 2-3 दिवसात कळेल. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.